सोशल मीडियावर दर दिवशी अनेक अनोखे व्हिडिओ पाहायला मिळतात. त्यातले काही व्हायरलही होतात. त्यातले काही व्हिडिओ आपल्याला अगदी मजेशीर वाटतात, तर काही व्हिडिओ आपल्याला थक्क करतात. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की असे काही घडले की ते तुम्ही पाहून थक्कच व्हाल. या डिजिटल युगात एखादी बातमी व्हायरल व्हायला जास्त वेळ लागत नाही. आजकाल कधी कोणावर वाईट प्रसंग येईल हे सांगता येत नाही. काही जण या प्रसंगातून वेळच्या वेळी सावरतात आणि काहींचा अपघातही होतो, तर काही जण घाबरूनही जातात. काहींचा यात अपघातही होतो, तर काही जण घाबरूनही जातात. सध्या असाच एक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात एक महिला एक्सेलेटरवर चढताना दिसत आहे व तिला चक्कर येते व ती खाली कोसळते. तिच्याबरोबर नेमकं काय घडलं हे जाणून घेऊया. हा viral video पाहून अनेक जण गोंधळात पडले. या व्हिडिओमध्ये तुम्ही एक महिला सरकत्या एस्केलेटरवर किंवा जिन्यावर चढताना दिसते. तिला अचानक चक्कर येते व ती खाली कोसळते. ॲक्सिलेटर स्लो असल्याने महिला खाली येण्याच्या प्रयत्नात पुन्हा वर वर जात असते. खाली कोसळल्यानंतर उठण्याचा प्रयत्न करत असलेल्या या महिलांना नीट उभंही राहता येत नव्हतं. तिला असं पाहून त्यातील दोन जण तिच्या मदतीला आले. तिला चक्कर आल्याचं या व्हिडिओमध्ये दिसतही आहे. असाच viral व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया आणखी एक.